प्राथमिक आरोग्य केंद्र कात्री व ग्रुप ग्रामपंचायत कात्री यांच्या संयुक्त विद्यमाने “कुपोषण मुक्त गाव, आरोग्यदायी ग्रामपंचायत” या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचा शुभारंभ एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत S N S P A, स्वास्थ्य नारी सशक्त परिवार अभियान व मानव विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष परमार व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विजयसिंह पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण पंच्याण्णव लाभार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यामध्ये अठ्ठावन्न गरोदर माता, पाच स्तनदा माता आणि एकवीस बालकांची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान S A M, severe acute malnutrition व A M, moderate acute malnutrition प्रकारातील बालकांची सखोल तपासणी करून आवश्यक वैद्यकीय सेवा, पोषणविषयक सल्ला व लोह फॉलिक ॲसिड गोळ्यांचे वितरण करण्यात आले. किशोरी मुलींना आहार मार्गदर्शनही करण्यात आले. कार्यक्रमाला डॉक्टर आरती देशमुख, कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी पोषण व आहार याबद्दल मार्गदर्शन केले. महिलांना पोषणाचे महत्त्व सांगितले व गर्भवती असताना त्यांनी काय काळजी घेत घ्यावी, कसा आहार घ्यावा याबद्दल मार्गदर्शन केले.
दाखा देवी नमक तो मारे आमारे आमा जे टीम होय आपा की কথা फॉलोअप लेतले आखे मिनिट एकाच काम ऐकावाही नाही होणार. दोनशे समथिंग एकशे शहाण्णव काहीतरी होईल गरोदर माता आणि कुपोषित बी आसपास सतरा असतील आणि आणि होय हाजेवे ते आजकाल आहे ना, पण हे जे ओहडापला तो आपू टाइम पपी वाढतले काय हाय भला हवे हे जे गरोदर माता हे आवल्यानंतर म्हणून पहिला पहिला महिना ते दोन तीन जे तुम्हाला शेड्यूल प्रमाणे जे ठरले ते पण हे आवल्यानंतर हे औषधे आपता गोली आपता किंवा एक दो प्रोटीन कमी आपता हे जे इंजेक्शन आपता ये तुम्ही फरक हसवा आहे क्या किंवा एक दिवस कमी लेता येता पिले त्या का जे काम करणारी जे यंत्रणा होई ते आवणार होती, पण आज नाही, आज सुरुवात होई आपा जो एक मग चित्र देखाडे तो की ते तत्व म्हणजे कुपोषण बालक म्हणून की अपेक्षा लेता होते ही दवाखाना येतोच की कामी तुम्हा अपेक्षा आशा की का जे आवते तुम्ही दवाखाना एक हावती एक गरोदर माता एक आखी ते ओ
प्रतिनिधी सुलतान पवरा, Maza Maharashtra News, धडगाव.